उन्हाळ्यामध्ये हवाहवासा वाटणारा काळमांडवी धबधबा. हा धबधबा जवाहर शहराच्या दक्षिणेस 8 किलोमीटर अंतरावरती आहे. हा धबधबा 100 मीटर खोल असून वर्षभर या धबधब्यास बाराही महिने पाणी असते, तो बाराही महिने प्रवाहित असतो. तो अशीच अतिशय सुंदर, नैसर्गिक आणि तितकाच धोकादायक देखील आहे, कारण याचा डोह याची खोली खूप आहे. ट्रेकिंग, रॉक क्लाइम्बिंग, रॅपलिंग यासारख्या साहसी खेळांसाठी अनेक पर्यटक या धबधब्याला आवर्जून भेट देतात. हा धबधबा ट्रेकर्सला आकर्षित करीत आहे. हा धबधबा काळशेती नदीवरती असल्यामुळे नदीच्या नावावरून या धबधब्याचे नाव काळ मांडवी असे पडले आहे. या ठिकाणी पावसाळ्यात महाराष्ट्राशिवाय गुजरात येथूनही पर्यटक येतात. शासनाने निसर्गरम्य पर्यटनाचा विकास केला तर नक्कीच या भागातील आदिवासी कुटुंबांना रोजगार उपलब्ध होईल. नासिक समाचार सफरनामा, नाशिक.